नमस्कार मित्रांनो, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्व महाराष्ट्रातील मराठा बांधवांना एक कळकळीचं आवाहन आणि विनंती केलेली आहे. आपल्याला एक शेवटची फाईट आणि शेवटचा हातोडा वापरायचा आहे, तो म्हणजे आंतरवाली सराटी येथे प्रत्येकाने एक बाज, एक घोंगडी, एक गोधड घेऊन आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणासाठी यायचं आहे. सर्वांनी 15 ते 20 दिवस उपोषण करायचं आहे. तब्बल 1 लाख मराठा आमरण उपोषण करणार आहे. तर सर्वांनी बाज, घोंगडी, गोधडी घेऊन यावं. पाऊस आला तर पाऊस लागू नये म्हणून बाजाच्या वरती चवाळ्याचं शेड करावं. पाऊस आला तर पाऊस लागू नये आणि मध्ये पंग लांबून द्यायचं, असं आवाहन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठा समाज बांधवांना केलेलं आहे. आणि हे आंदोलन तारीख डिक्लेअर करणार आहेत. सत्ता स्थापन झाली की 2 ते 3 दिवसामध्ये आंदोलन होण्याची 95% शक्यता त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये दिलेली आहे. आता यामध्ये त्यांनी असं सांगितलं, सत्ता कोणाचीही येऊ, महायुती येऊ, महाविकास आघाडी येऊ, कोणीही सत्तेमध्ये येऊ, मी त्यांना सोडणार नाही. माझ्या गोरगरिबांना आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी लढत राहणार. माझा प्राण गेला तरी चालेल, मी जीव देईल, पण आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, त्यांना गुडघ्यावरतीच आणणार, असं आवाहन जरांगे पाटलांनी इंटरव्ह्यूमध्ये खणखणीत भाषेत केलेलं आहे. तर आता जरांगे पाटलांच्या या वक्तव्यावरती मराठा बांधवांनी प्रोत्साहन देत तयारीला लागलेले आहेत. आता यामध्ये हे झाला आंदोलनाचा भाग. गेले तब्बल 14 महिन्यापासून हे आंदोलन, मोर्चे, आरक्षणाचा मुद्दा वादळ तुफानी आहे. आता यामध्ये आरक्षण भेटणार कसं हा मुद्दा खूप मोठा आहे आणि किचकट आहे. ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी ही चळवळच सुरू झाली 14 महिन्यापासून. ज्या वेळेला मराठा बांधवांनी आरक्षण मागायला सुरुवात केली त्यावेळेला ही चळवळ नव्हती, परंतु आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे हे ज्या वेळेला दादा बोलले मनोज जरांगे, त्यावेळेला ओबीसी बांधवांच्या ओबीसीमधील नेत्यांनी आणि ओबीसी समाजातील तरुणांनी उठाव घेतला. आमच्यामधलं आरक्षण आम्ही आमच्यामध्ये समाविष्ट करून घेणार नाहीत. दोन्हीकडून बहीस सुरू झाली, दोन्हीकडूनही आंदोलनं सुरू झाली. महाराष्ट्राचं चित्र विचित्र होत चाललं आहे. मराठा बांधवांना आरक्षण मिळायलाच पाहिजे असं सर्वांना वाटतं, परंतु आरक्षण मिळणार कसं हा खूप मोठा किचकट विषय झालेला आहे. आरक्षण कसं मिळणार आणि त्यासाठी मार्ग कोणता हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन लेटेस्ट अपडेट पाहत राहा. धन्यवाद.